तर लोकशाहीर Annabhau Sathe महामंडळ पुन्हा चौकशीच्या फेऱ्यात सापडलंय. समाज कल्याण आयुक्तांनी तपासणी पथक हे नेमलंय. आर्थिक अनियमितता झाल्याचा संशय आहे, त्यामुळे लोकशाहीर Annabhau Sathe महामंडळ हे चौकशीच्या फेऱ्यात सापडलंय. तपासणी पथक समाज कल्याण आयुक्तांनी नेमलंय, त्यामुळं आर्थिक अनियमितता झाल्याचा संशय आहे आणि महामंडळात 2016-17 ते 2022-23 या कालावधीत काही आर्थिक अनियमितता झाल्याचा संशय आहे आणि यावरून बोगस बिले सादर करून लाखो रुपये महामंडळातून उचलण्यात आले अशीही जोरदार चर्चा आहे. संगणक खरेदीही रडारवर येण्याची शक्यता आहे. त्यामुळे Annabhau Sathe महामंडळ पुन्हा एकदा चौकशीच्या फेऱ्यात सापडलंय. चौकशीचा फेरा का, तर महामंडळाचा निधी खाजगी बँकेत का असा प्रश्न उपस्थित झालाय. कोणाला काही कमिशन तर मिळालं नाही ना, असा सुद्धा प्रश्न या निमित्तानं उपस्थित झालाय. नियमबाह्य भरती केलेल्यांना वार्षिक वेतनवाढ कोणत्या आधारे देण्यात आली, काही अर्थपूर्ण व्यवहार झाले का, असे अनेक प्रश्न आहेत. त्यामुळे ही चौकशी होणार आहे. महामंडळाचा निधी खाजगी बँकेत का असे अनेक प्रश्न आहेत, त्यामुळे Annabhau Sathe महामंडळाची चौकशी होणार आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्यासोबत जोडलेत. अजिंक्य, पुन्हा एकदा Annabhau Sathe महामंडळ चौकशीच्या फेऱ्यात सापडलेलं आहे, नेमकं काय प्रकरण आहे?
नक्कीच 10 वर्षापूर्वी 385 कोटीच्या घोटाळ्यामुळे गाजलेले लोकशाहीर Annabhau Sathe महामंडळ पुन्हा एकदा चौकशीच्या फेऱ्यात अडकण्याची शक्यता आहे. त्याचं प्रामुख्याने कारण आहे की 2016 ते 2023 दरम्यान जे आहे ते आर्थिक अनियमितता झाल्याचे जे आहे तो संशय व्यक्त केला जात आहे. त्यामध्ये महत्वाचं कारण असं आहे की महामंडळांचा जो निधी आहे तो सरकारी बँकेत ठेवण्याचा नियम असून देखील खाजगी बँकेत हा निधी ठेवला गेला होता. यामध्ये काही कमिशन खोरी झाली का याचा देखील तपास होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर नियमबाह्य कर्मचाऱ्यांची जी भरती केली गेली होती त्यामध्ये ज्या कर्मचाऱ्यांची नावे होती त्यांनाच कोणत्या आधारे पगारवाढ दिला गेला याची देखील चौकशी केली जाणार आहे. त्याचबरोबर संगणक खरेदी देखील या महामंडळाची जी आहे ती रडारवर आहे. आता या सर्व प्रकरणाची जी आहे ती चौकशी केल्यानंतर काय समोर येते? खरं तर 10 वर्षापूर्वी 385 कोटी रुपयांचा घोटाळा झाल्याची बाब समोर आली होती. आता नक्की काय हे प्रकरण आहे हे चौकशी अंती आपल्याला समजणार आहे. जगदीश
जी, धन्यवाद अजिंक्य दिलेल्या माहितीबद्दल.